शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जोरदार इनकमिंग. डॉक्टर अस्मिता पाटील यांच्यासह पाचोरा, भडगावातील पदाधिकाऱ्यांचा प्रवेश. जळगाव जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात इनकमिंग सुरूच असून आज ज्येष्ठ नेत्या डॉक्टर अस्मिता पाटील व बीआरएसचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण गंगाधर पाटील उर्फ लकी टेलर तसेच पाचोरा, भडगाव तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांनी आपल्या समर्थकांसह मातोश्रीवर पक्षात प्रवेश घेतला असून यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला बळकटी प्राप्त झाली आहे. जळगाव जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात अलीकडच्या काळात अनेक मान्यवर दाखल होत आहेत. काही दिवसांपूर्वीच जळगावचे खासदार उमेश पाटील तसेच पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देऊन आपल्या समर्थकांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. यानंतर लागलीच करण पवार यांना जळगाव लोकसभेची उमेदवारी देखील मिळाली होती. यानंतर लवकरच शिवसेना उबाठा पक्षात मान्यवरांचे आगमन होणार असल्याचे संकेत मिळाले होते. या अनुषंगाने आज मुंबईत मातोश्रीवर पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. आजच्या प्रवेश सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे यात पाचोरा, भडगाव मतदारसंघातून अनेक मातब्बर नेत्यांनी उबाठा शिवसेनेत प्रवेश घेतला आहे. या प्रसंगी पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, संपर्क प्रमुख संजय सावंत, माजी खासदार उन्मेषदादा पाटील, सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी, महानगराध्यक्ष शरद तायडे, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील आदींसह जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. वैशालीताई सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून विविध मान्यवरांचे पक्षातील आगमन हे स्वागतार्ह असून हा विरोधकांना सुरुंग लागला असून याचे आगामी काळात नक्कीच पडसाद उमटणार असल्याचे प्रतिपादन केले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra news, Bhadgaon.
हे मतात परिवर्तन होईल आणि खूप चांगलं याच्याने लोकसभेचे कॅन्डिडेट उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निवडून येतील हा आम्हाला सर्वांना आत्मविश्वास आहे.
मजबूत सरकार पाहिजे, पण ते संमिश्र पाहिजे. कणखर नेता पाहिजे, पण तो सर्वांना सोबत घेऊन चालणार पाहिजे. जो देईल साथ त्यांचा करू घात, अशी व्यक्ती आम्हाला नकोय, असा पक्ष आम्हाला नको आहे. सर्वांना सोबत घेऊन चालणारं संमिश्र सरकार हे इंडिया आघाडीचं सरकार देशाला अधिक चांगल्या पद्धतीने प्रगतीच्या दिशेने देऊ शकेल. कारण आजपर्यंत सगळेजण आपण अनुभव घेत घेत मोठे झालेलो आहोत. संमिश्र सरकारचा अनुभव घेतला आणि 10 वर्ष एक व्यक्ती एक पक्ष, आता ते संपूर्ण देशात एकच पक्ष ठेवण्याच्या मागे लागलेत, सगळ्यांना फोडून घेत आहेत, संपवून टाकण्याचा प्रयत्न करतायत आणि ही वृत्ती ही घातक आहे. म्हणून मला तरी असं वाटतं की एका व्यक्तीच्या हातात देश देणं हे धोकादायक.
सर, मोदी नसते तर.